पुढे साजन ड्रायव्हर तिकडे खाली गाडी बसलाय. ए बैल मस्त पाळला माझा, पण तो बैलच नाही पाळला. जाऊ दे मरू दे. गेला बैल भरून तो टेम्पो जाणार आहे. राजा कुठे?
निवृत्ती फावडे तसेच अनंत फावडे बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी झाल्याबद्दल कॉमेडीसाठी 200 रुपये आलात. आभारी, धन्यवाद.
सोडा गाड्या सोडा, शेवटची गाडी आहे, सोडा. आजच्या मैदानात बघा बादशाह ग्रुप सावळे यांची हॅट्रिक झाली आणि त्यांच्याकडून पुन्हा एकदा 100 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. पुन्हा एकदा गाडी सुटले, एक गाडी बाहेर गेली बघा.
गाडी आली बघा.
एकटाच पळतोय मैदानात, एकटाच पळतो आणि एकटाच गाडी हकलतोय साजन ड्रायव्हर पिंपलोलीकर.
ना आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावीसाठी ये, धन्यवाद. गुलाल पंचा डाव्या साईडला गुलाल द्या. गायकवाड थांब.
बघा बिंजोरचे गुलालचे मानकरी आराध्या सुधीर मस्कर जाताडे आणि प्रवीण किसन कर्णूक मालवाडे हे बिंजोरचे गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन.